नमस्कार फ्रेंड्स, आज मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे सांजोऱ्या. सांजोऱ्या तुम्ही कधी खाल्ल्या आहेत का? सांजोऱ्या हा खानदेशी पारंपरिक पदार्थ आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया, पाहूया कशा बनवायच्या त्या. त्यासाठी मी ते पहिल्यांदा गूळ कट करून घेते. आपण त्याच्यामध्ये गूळ घालणार आहोत. हे पहा, गूळ इथे कट करून झालेला आहे. आता गॅस ऑन करूया व त्यावरती जाड बुडाचा पॅन ठेवायचा. त्याच्यामध्ये बारीक रवा दोन वाटी घालायचा व खरपूस भाजून घ्यायचा. हा पहा, भाजून झालेला इथे माझा रवा भाजत असताना गॅस मीडियम फ्लेमवर ठेवा. रवा छान खरपूस भाजून झाला की तो काढून घेऊया एका भांड्यामध्ये. आता त्यानंतर त्याच पॅनमध्ये दोन वाटी गूळ घालायचा व अर्धी वाटी पाणी, म्हणजे जेवढा रवा आहे तेवढा गूळ इथे वापरायचा. मध्यम गॅसवरती गूळ इथे आपण वितळवून घेऊया. हे पहा, गूळ इथे वितळून झालाय. आता तो रव्यामध्ये घालून घेऊया व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता याच्यामध्ये पाव कप तूप घालूया. तूप रव्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. रवा फुलण्यासाठी एक तास झाकून ठेवूया. एका तासानंतर पाव कप तीळ घालून तीळ खरपूस भाजून घेऊया. आता तीळ रव्यामध्ये घालून घेऊया. त्यानंतर दोन चमचे खसखस भाजून घेऊया. आता खसखस रव्यामध्ये घालून घेऊया. त्यानंतर सुक्या खोबऱ्याचा खीस एक वाटी मध्यम आचेवर खरपूस भाजून घेऊया. खीस छान भाजून झालाय. आता तो रव्यामध्ये घालून घेऊया. वेलची पूड थोडीशी घालून व्यवस्थित एकजीव मिक्स करून घेऊया आणि रात्रभर झाकून ठेवूया. दुसऱ्या दिवशी परातीमध्ये दोन वाटी मैदा घेऊया, अर्धी वाटी बारीक रवा घेऊया, मीठ पाव चमचा, मोहन घालण्यासाठी दोन चमचा गरम केलेलं तूप घालूया आणि व्यवस्थित मिक्स करून एक मूठ बनवूया. हे पहा, परफेक्ट. आता ह्याच्यामध्ये पाणी घालून मळून घेऊया. मैदा घट्ट मळून झालाय. आता त्याचे छोटे छोटे गोळे बनवून घेऊया.
हे पहा, दुसऱ्या दिवशी आपलं सारण रव्याचं सुटसुटीत मस्त असं बनलंय. ते साईडला ठेवून देऊया. एक गोळा घेऊन छोटासा पोळपाटावरती लाटून घेऊया. पातळ बारीक अशी लाटी बनवून घेऊया. हे पहा, इथे लाटी आपली लाटून झाली. त्यावरती सारण दोन चमचे घालून घेऊया. लाटीच्या बाजूनी पाणी लावून लाटीला अजून एक वरतून लाटी ठेवून बंद करून घेऊया. लाटी चारी बाजूनी बोटानी प्रेस करून बंद करून घेऊया. एखादी डिश व डब्याचं झाकण ठेवून बाजू कडा कट करून घेऊया. किती छान मस्त गोलाकार आलाय ना. आता याच्या बाजू कडा हाताने दाबून घेऊया, म्हणजे तेलामध्ये टाकल्यानंतर फुटून सारण बाहेर येणार नाही. आता आपण हे साईडला ठेवून देऊया. याच पद्धतीत मी सर्व बनवून घेतलेत. आता आपण तेलामध्ये तळून घेऊया. गॅस मीडियम टू लोच्या मध्ये ठेवून सांजोऱ्या छान खरपूस अशा तळून घेऊया. हे पहा, इथे सांजोऱ्या आपल्या बनवून रेडी आहेत. याच पद्धतीत मी सर्व सांजोऱ्या तळून काढलेत. ह्या खुसखुशीत सांजोऱ्या माझ्या मुलींना खूप आवडल्या. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये मला सांगा. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा. Bye bye.